आलूवड्याचं पान येत ना ग?
तिथं उभी आहो ना.
हा? तिने बघला का ती बघ तिने बघला.
चल.
हाय टाटा टाटा का
ये चल ती लागल, ती लागल, मागं लागल.
ये ना, मी पण चाललं कुठं आपण सांग.
थांब. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर आज आम्ही आलो आता माहेरी आलेलो आहे. तर आम्ही चाललो आहे आमच्या शेतावर. तर तुम्हाला गेल्यावर मी दाखवते.
माझ्या घरची बाबा म्हणत
ती फांदी, त्याची फांदी वाकत नाही कधी बरोबर. तुटल पण.
ही व्हिडिओ घेता तुला.
अगं थांब जरा, मी सांगतो तुला.
दे इकडं दे त्याला. ए माझी व्हिडिओ व्हिडिओ नाही करायची हा ग.
आठवडना पाडत आहे. काय बोलता याला आठवड्यात ना?
आठवडा आठवडा नाही.
मग आठवड्यात बोलता दे एक ठेवून तुझ्या. इस फल को क्या बोलते हैं बता दो आप कमेंट करके नाम.
बया बया लोक को.
ही कोणाची भाजी आहे? भाजी कुठली आहे? ये कौन सा सब्जी है? चलो हम सब्जी देखते हैं कौन सा है ये.
चवळी, चवळीची भाजी ती.
चवली सब्जी है. और ये पपया, ये पेड़ जो है पपया, आप लोगों को पपया का दिखाती हूँ.
तुमची मित्र मैत्रिणी आलेत बघा.
छोटा छोटा पपया आया है.
यांचे चॅनल कशी चालणार के?
ही बघा पपईची झाडं केवढी लावलेली आहेत मस्त.
अभी छोटा छोटा है, बड़ा नहीं हुआ है.
हम बडा करेंगे पाणी ना.
हम्म आमच्या ताईने करवंदाचं झाड शोधून काढलेलं आहे.
देख रहा. पण सर्व कच्चे आहेत.
मग कच्चेच असतील आता.
चला.
ते झाड लहानपणी आम्ही या चिंचे झाडावर चढायचो.
खायला दोस्तों, ये मेरे सिस्टर बोलते हैं इसमें बहुत सारा कैल्शियम, बहुत जरूरत है, तो मैं खा लेती हूँ, इनको नहीं दे देती हूँ.
आई.
हे का ढक्कन बोल.
कोणाच्याच बाई काकडी बिकडी नाही लावली का इकडे कोणी? नाही ना. याची ना भाऊ.
हिंदी बोलते अर्धी
दोनच चढतात आहे.
तो तिचा मोठा झाड तोडला आंटी.
हो.
इकडं जाऊन कोणी म्हणलं आपल्या इकडं कोणी आणणार राहायला?
सगळं नाही.
ती मक्याची का?
तो तुमचा मित्र आहे ना?
मी बी त्याच बोलली होता. बाहु.
तर आमच्या शेतावरचं होल, आम्ही त्याला होल म्हणतो. त्यांना देत खूप घाण आहे.
इकडं फार रूम चाली बिल्डिंग यायला बघ, अख्खा या भरला तरी भरली अख्खी ती.
तुम्ही
तू बसेल घरान?
चल.
मावशी आणि वाच्याचं भांडण.
यो नाही घरान बसणार, तुम्ही बसा घरान. हो शहाणा ना बंद तिकडं तिकडं जा. ओला
मनीष ती भंकूस करता.
म्हणतोस का तुला काय म्हणतोस वाटतं तुला का तुला म्हणतो मी मग तू नको यावं आमच्या बरोबर.
मना त्याला भंकस वाटतं ना. तूच म्हणली काय?
मी त्याला म्हणतो तुला.
हे बघा चिंचेचं खूप मोठं झाड, ह्याच्यावर सुद्धा आम्ही चढलेलो चिंच पडायला.
हा दाखव आता चढ. आम्ही चढलेलो कोणला खरं वाटेल का अशा झाडावर चढलेली.
यो सगळ्यात मोठा झाड होता चिचूचा, सगळ्यात मोठा यो होता नाही का
चिच लागलीच कुठं?
नसू दे वाटत ते, पण आम्हाला माहिती आहे ना ताई, आम्ही चढलेलो ती.
जुना जास्त, सगळ्यात जुना ना सगळ्यात मोठा यो झाड चिचूचा.
मग आम्ही चढलेलो आम्हाला माहिती आहे.
यो एवढ्या उंच भागा होता की याला पाणी लागायचं म्हणजे मुश्किल होती.
आरामात चढेल पण आपण नाही.
जरा यो जंगल नाही शिवल आणि बिल्डिंग आहे बांधतील. पाणी पारल कुठच्या याच्यापेक्षा आता पंचेचाळीस डिग्री, पुढच्या वर्षी पन्नास डिग्री, त्याच्या पुढच्या वर्षी पंचावन्न डिग्री, वाढत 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 शंभर डिग्री वर जाईल.
यो यो सगळा इथं जंगलच तो होता.
आता आपण आपली
नाही का?
बाबू काय
मी थोडी ना दुनियाची प्रजा कर.
परत बोल रा.
परत बोल.
मामा दे तुझ्या घरात जागा मला राहायला, मी नाही बांधणार रूम, देणार बिल्डिंग मध्ये रूम नाही का?
अरे बोल ना परत.
हे बघा नंबरात आम्ही आलेलो आहे.
मी नाही झाला मना अक्कल आला ना
मग
ती तारफुला बारा झाला
काही बी शब्द तर मला असं वाटतं
मग त्यांचे नाही का शब्द कळे ते जापताना ते मामी
आईला पण ताडगोले होत ते बघा, ताडगोले आहेत
ते बरोबर बरं
हा
बघ.
जापताना म्हणून.
मी चुकीचे बोलतो ना.
तो तुला
हम्म
मला पाणी असेल तुम्ही
म्हणून बतीला तुला गेले तो बघ कसा.
हम्म तेव्हा यो फाटा कसा कर्जाचा तसा ते तिथं का कर्जा कर्जाचा फाटा लोटलेला होता ना तो, त्याच्यावर आपण आम खेळायचो तो.
हम्म
हा हे बघ आई जांभळीची झाड, तो बघ जांभळीचं झाड, तो बघ तो.
एकदम आपण धावत यायचो ना म्हणती ओलाव हा इकडं नंबरांच्या तिथपर्यंत कोण धावत जातं बघायचो, कोण पहिला पोचतो बघायचो.
हो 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 हे बघ जांभळीचं झाड, तेव्हा ती दोन जांभळीची झाडं दिसतात का, त्याच्यावर आम्ही चढायचो ती दिसतात जांभ.
चल मग जांभूळ पाड.
सगळे झाडाने तू चढायची.
मा
मावशी काय सांगायचो सगळे झाडांना चराचो कुठे कुठे चराचो झाडांना.
ये ओला साप निघते.
इकडं इकडं जंगल आहे.
एनाकोंडा जाते इसमें से.
इथं हो आता थोडा जंगल नंतर होईल तो पण हळूहळू बिल्डिंग.
जंगल म्हणजे यो गावात पेरले भाई आई.
ये ओला ये ओला नीचे दो.
हम्म
इसमें एनाकोंडा रहता है. त्यांना काही बी पकवत आपण नको.
पोरा बी नाही राहणार अॅनाकोंडाची. ते बिल्डिंग बघ कसली भारी. करायचं कर बाबा, ते खेळतो ती पण नाही मग काय करायचं?
मग जीव द्यायचा.
<laughs> मग म्हणून गेलतो आम्ही
एकदा चिमा मावशी बी जीव द्यायला गेलती, चिमा बी एकदा जीव द्यायला गेलती.
म्हणून जेव द्यायला गेलं.
तलव.
जीव द्यायची हिंमत नाही झाली, ती जाऊन बसली पर्यान.
अरे का लागली तू?
अय ती जाऊन ते शेताच्या पर्यान बसली, मामाने रूम बनला तिथं
हम्म.
आम्हाला तर आमच्या
ना. बाप्या सांगतो ओला बघूचा ना जीव दिला असेल तिने, बाबीन बघूचा ना जीव दिला का तिने, तो लई आला होता तो बी तुमच्या.
पाप्या बी येडा होता का?
दीक्षिता माझा इथं फोटो काढ केली तरी.
बोल. ऐको कोणची
दीक्षिता माझा इथं फोटो
हा बोल. आता शेतावरून सगळे आलेत आणि सर्व रिलॅक्स करत आहेत.
सामान घेतला आपला याचा.
तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबसुद्धा.
ए काय बी
आम्ही नाही लाटी ते.
व्हिडिओ करतो चेंज कर.
त्याचं फेसबुक नाव होतं का?
हा, तो नाही, दुसरा पेज बनवावा लागतो, त्याच्यात टाकायला लागतो.
तो इंस्टाग्राम नाव होतं टाकू का? आणि मग इंस्टाग्राम, फेसबुक अकाउंट जॉईन असतं ना?
हो, तो अकाउंट तुझा.